पाहिजे देशात याला मारून टाकू म्हणायचे याच्या हात जवळ कुठत नाहीत आणि मरत नाही त्यावर सोडायचंच नाही म्हणतो ती काय म्हणायला जामखेड बस नाही जा, तिथं पुलात फेकून द्यायचं म्हणजे याला मार मारून टाकायचं म्हणजे पंधरा दिवसात दुसरी घटना मला धमकीचा फोन यायची एक आणि इतर विहिरीमध्ये उचलून नेलं पाच किलोमीटर सिद्धेश्वरचा पूल जे आहे आपला वडगावचा त्याच्यावर हॉटेल वर जेव्हा माणस त्यांनी मी असा काचात फोटो द्यायला गेले की त्यांनी काच पॅक केली यात पॅक केल्या त्यांनी लगेच टाकले टाकली एकशे चाळीस ची स्पीड न गाडी पळवला गेली मला तिथं बुकी घातली पुन्हा काय झालं थोडेशाला ते म्हणायचे मारायचे देशात मारून टाकून म्हणायचे याच्या हात जोर कुठत नाही आणि मरत नाही त्यावर सोडायचंच नाही म्हणतो ते काय म्हणणार याला जामखेड बस नाही तिथं कुलात फिकून द्यायचं म्हणजे याला मारून टाका म्हणजे किती वाजता घडला सहा वा सात साडेसातच्या मध्ये कोण ओळखीचे होते का तुमचे काय नाही ना ओळखीचे नाहीत ना काय नाही पंधरा दिवसात दुसरी घटना मला धमकीचा फोन यायची एक आणि इतर मध्ये उचलून नेलं पाच किलोमीटर सिद्धेश्वरचा पूल जे आपला वडगावचा त्याच्यावर नेऊन फुटून दिलेला आहे मला हा जेवण केलेलं होतं काय नाही मग फोटो सगळेच मागतात म्हणून फोटो द्यायला घेतो कारण सगळ्यांना नाराज करते ना सगळे फोटो मागतात म्हणून आपलं फुटून त्यात एक जणांना मला सोडून दिलं ना किती जण काय झालं नेमका प्रकार काय होता म्हणजे काय त्या नाही काय नाही प्रकार नाही ना काही त्यांची आमच्या दुश्मनी नाही फोटो द्या म्हणजे म्हणून सगळ्यांनाच फुटू देतो फुटू द्यायला गेल्यावर माणूस उचलून नेलं मारायचंच म्हणायचे ना खालाच करायचं कारण त्याच टायमाला घालते तू मारायच्या हिशोबाच नेल मला त्या करून कसं पाय न्यायचं तुम्ही तुमच्या सुरक्षेसाठी दोन दोन बाउंच ठेवलेत तरी हा प्रकार घडलाय काय होईल आता ती माग थांबलेली ते काय करणार कुठं द्यायला लागलो म्हणल्यावरती काय करणार गाडीचा गेर टाकली एकशे चाळीस चाळीस पण तर काय पाळणार आहेत का थोडी माग काय पोलीस प्रशासनाकडे काय मागणी कठोरची कठोर कारवाय गाडी बुलकूनच आणावी त्यांनी त्यांच्यावर कठोरची कठोर कारवाई कारण मला सुरक्षा त्यांनी दिली पाहिजे कारण की पंधरा दिवसात होतो कारण की मी गरिबीतून वरी आल्यामुळं आणि आज चांगली सेवा करतो जनतेची अडीचशे रुपयात काट म्हणून भरपूर ला आम्हाला म्हणजे काय असे त्यांच्या हिशेब झालेला आम्हाला किंवा काय बोलून नाही फक्त त्यांचं एकच म्हणणं होते की आम्हाला मारून टाकायचं ड्रायव्हर म्हणायचा जाम केला नेतो पाच व्यक्ती होती तुम्ही आनंद उत्सव साजरा केलाय इंस्टाग्राम चे चारशे फॉलोअर झाले आणि अशी घटना घडते काय आता अशी म्हणजे आता सपोर्ट देणारा का महाराष्ट्र सपोर्ट देत आहे आपल्याला सगळेजण सपोर्ट देतात पण त्या सपोर्ट मध्ये काय जाणारे बी आहेत की असं मारायचं म्हणजे हिशोब चाललाय त्यांचा काय जाणारे बी भरपूर आहेत असं धमक्यात देणं वेगळं झालं कोणावर धमकी देत ते थोडं झालं म्हणजे डायरेक्ट उचलून नेणं म्हणजे मारायच्या हिशेबानं पाच किलोमीटर उचलून कोणच नेऊ शकत ना असं महाराज हिशेबाच उचलून नेलंय ना मला अडकून काचत न्यायचं म्हणजे कोणत्या हिशोबा अडकून दरवाज्यामध्ये नाही दरवाजून काही बनत कि माझ्या हाताला हात घेऊ पायाला घासटा फुटला माझा मी पण चप्पल सुटले नाही तर आज पाय बी राहील नसते माझ्या काय मागणी आहे प्रशासन प्रशासनाच मागणी घ्यायला कठोर ते कठोर कारवाई झालीच पाहिजे आारीला तुम्ही आता ही घटना घडल्यानंतर पोलिस स्टेशनला गेला होता काय तिथं आम्हाला म्हणजे लवकर जावा पण आम्ही सिविर ला आला हे तर इंजेक्शन दिलंय मला पण आम्ही खास गेला चाललो आम्हाला खास गेला इलाच करायचो तिकडे चाललो आम्ही जाताना बंद मुख्य माणूस आता मला सांगा नौकर काय करणार मालकाला मारायला आज भिलेला नोकर करणार आज सगळे म्हणजे घरदार भिवन आहे आमचं तव मारून जाते याचीच नाही पश्च माझी एकच मागणी की मला सुरक्षा दिली पाहिजे पहिलं हॉटेल दुसऱ्या ठिकाणी होतं हॉटेल बदलण्याचं कारण काय होतं आता तिकडे आल्यानंतर व्हायला लागली कोणाच्या वेळाला जपा बारीक माझ्या जीवन उठले नाही पुढं काय पुढं काय करणार आता काय नाही मागणी म्हणजे आता मला न्याय पाहिजे पाहिजे मला आरोपी दिले काय प्रकार घडलंय काय मागणी आमची मागणी एकच आहे पोलीस प्रशासन आम्हाला भेटाव काय प्रकार घडलाय आमच्या बालकाला उचलून नेलं होतं जीव ने मारण्यासाठी नेलं होतं बिलेज टाकून दिलं गाडीमध्ये वडत नेलं बिलीज टाकून दिलं दोन तीन वेळेस अशा पण आलेले तर आमची मागणी एकच आहे की पोलीस प्रशासन आम्हाला भेटाव काय दुखापत काय झाली हाताला दोन्ही लागल्या आता ती अक्षर हे तर काय करणार आता तर मोरल्या म्हणजे वाटायला मागणी काय प्रशासनाला तिथं यावी ना आम्हाला परिसद्यांमध्ये